अखिल भारतीय होलार समाज आमरण उपोषण दुसऱ्या दिवशीही आझाद मैदान येथे सुरू. अखिल भारतीय होलार समाजाच्या प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्यातून समाज बांधव दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे माननीय एकनाथ उर्फ किरण जावीर साहेब, राष्ट्रीय नेते माननीय नंदकुमार केंगार साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ज्ञानदेव जावीर साहेब, माननीय संजय गेजगे साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष माननीय सुनील ढोबळे साहेब, माननीय शंकर येवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय रणजितदादा येवळे साहेब प्रदेश अध्यक्ष आणि माननीय हैदर केंगार साहेब महाराष्ट्र राज्य महासचिव यांच्या नेतृत्वात आज रोजी आझाद मैदान मुंबई येथे होलार समाजाच्या प्रमुख मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू असून त्यात महाराष्ट्र राज्यातून आलेल्या होलार समाज बांधवांच्या घोषणाबाजीचा आवाज मंत्रालयात पोहोचल्यावर तेथील अधिकारी हे समाजाच्या मागण्याचं निवेदन सोबत घेऊन आंदोलन ठिकाणी येऊन समाजाच्या शिष्टमंडळाला शासकीय वाहनासोबत मंत्रालयात घेऊन गेले व त्या ठिकाणी माननीय केसरकर साहेबांची भेट झाली व तेथे त्यांनी त्या शिष्टमंडळाला तोंडी आश्वासन दिलं की माननीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलून दोन दिवसात तुमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या जातील असं तोंडी आश्वासन दिलं. परंतु अखिल भारतीय होलार समाज संघटना यांनी तोंडी आश्वासन नको असं म्हणत सदरचं आंदोलन सुरू राहणार असल्याचं सांगितल्यामुळे दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे संघटनेच्या वतीनं सांगण्यात आले आहे.